ठाणेकर कन्या शौर्या हिने भारताच्या शिरपेचात रोवला मानाचा तुरा. बहरीन येथे पार पडलेल्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेमध्ये शंभर मीटर हर्डल्स स्पर्धेत रौप्य पदक कुमारी शौर्या अंबुरे हिने पटकावल्यानंतर आज ठाण्यात तिचे उत्साहात स्वागत करण्यात आले. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी एकनाथजी शिंदे यांनी शौर्या अविनाश अंबुरे हिचे विशेष कौतुक केले आहे. मूळची ठाणेकर असलेल्या शौर्या अंबुरे हिने तेरा पॉईंट सेव्हन्टी थ्री सेकंदाची वैयक्तिक सर्वोत्तम कामगिरी करत आपल्या अप्रतिम क्रीडा कौशल्याचे दर्शन घडवले. तिच्या या यशाने देशाची व महाराष्ट्राची मान आंतरराष्ट्रीय पातळीवर उंचावली आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना तिने सांगितले की देशासाठी खेळल्यावर आणि रौप्य पदक मिळवल्यावर मला खूप छान वाटतंय. देशासाठी काहीतरी करण्याची मला संधी मिळाली याचा मनापासून आनंद आहे असे सांगितले. यावेळी तिचे प्रशिक्षक अजित कुलकर्णी, शौर्याचे वडील पोलीस उपायुक्त श्री अविनाश अंबुरे व आई पोलीस उपायुक्त सौ. रुपाली अंबुरे हे देखील यावेळी उपस्थित होते.
अ, मला मस्त वाटतंय, मी खूप हॅप्पी आहे मी जिंकली सिल्वर मेडल. मला ॲक्च्युली गोल्ड हवं होतं, बट ते या टाईम पॉसिबल नव्हतं, तर नेक्स्ट टाईम नक्की करेल.
कशा प्रकारची मेहनत घेतली तू या याच्यात?
अ, रोज सकाळी फाय थर्टीला उठायची मी आणि सरांसोबत ट्रेनिंगला जायची आणि म्हणजे ते तर आहेच, सगळेच करतात आणि मग डाएट वगैरे सगळं असतं.
आणि हे कुठे स्पर्धा झाली?
अ, बहारेनला होती.
कुठकुठल्या राज्यामधून लोक आले होते?
अ, अख्खी एशियामधून आले होते.
किती स्पर्धक होते तुझ्या बरोबर?
किती किती स्पर्धक होते आणि कशा पद्धतीने तू तो खेळ खेळताना एक वेगळं म्हणजे भारतासाठी खेळत असल्याचा आनंद तुला वाटत होता?
हो, अ, इंडियाला रेप्रेझेंट करायचं अ, हे वेगळंच आहे. तर म्हणजे इंडियाची जर्सी घालूनच अ, मला वेगळंच वाटतं आणि मग माझं पर्सनल बेस्ट करायचंच होतं, तर मग मी ते करून आले.
किती स्पर्धक होते तुझ्या बरोबर?
हीट्स आणि सेम हीट्स आणि फायनल्स होते, तर हीट्समध्ये टोटल सोळा होते आणि फायनलला आठ होते.
आता तू उपमुख्यमंत्र्यांकडे आलेली, नेमकं त्यांनी तुमचं स्वागत केलं, तुला शुभेच्छा दिल्या, काय बोलले ते आणि तुझं पुढचं स्वप्न काय?
हो, त्यांनी अ, खूप सपोर्ट केला आहे महाराष्ट्र म्हणजे आम्हाला, तर I am very grateful.
पुढचं स्वप्न काय तुझं?
आता नेक्स्ट इयर युथ ऑलिम्पिक्स आहे, तर त्याच्यासाठी तयारी करणार.
पंचवीस वर्ष ठाण्यामध्ये कोचिंग करतो, ॲथलेटिक्स कोचिंग. शौर्यासारखे असे माझे जवळजवळ सहा ते सात इंटरनॅशनल खेळाडू ऑलरेडी आहेत. अ, बहारेनमध्ये आत्ता ही स्पर्धा झाली, एशियन गेम्स. जवळजवळ चव्वेचाळीस देश होते आणि अ, जवळजवळ बावीस ते तेवीस क्रीडा प्रकार याच्यामध्ये होते. पाच हजार अधिक खेळाडू या अख्ख्या गेम्समध्ये सहभाग होते. खूप छान प्रकारे ऑर्गनाईज केलेली ही स्पर्धा आणि अ, वेगळ्या लेवललाच त्यांचं ऑर्गनायझेशन आहे आणि अ, त्यांचं खूप अ, मोठ्या लेवलवरती ही गेम्स होते आणि त्या ह्याच्यात दोन अ, रौप्य पदक मिळवलेत, एक नॅशनल रेकॉर्ड पण झालेला आहे.
तिचा कशा प्रकारे परफॉर्मन्स होता, काम कर कशा
परफॉर्मन्स होता.
तिने आता पर्सनल बेस्ट केलेलं आहे, तेरा पॉईंट त्र्याहत्तर सेकंद ही वेळ दिलेली आहे आणि ती आता point zero three fraction of सेकंड्सने तिचा नॅशनल रेकॉर्ड मिस झाला आहे.
प्रकारे, किती जणांचे ही यांचा गेम कुठं होता, किती खेळाडू होते आणि काय वाटलेलं तुम्हाला इथपर्यंत पोहोचले?
जवळजवळ अ, तीन हिट झाल्या, तीन हिट्सपैकी अ, जवळजवळ सोळा ते वीस खेळाडू होते आणि मग फायनलला आठ खेळाडू चायनाचे खेळाडू होते ज्यांनी गोल्ड मेडल जिंकलं आणि टफ फाईट झाली आणि त्याच्यामध्ये तिने खूप अ, चांगली चुरस दिली आणि फाईट दिली.